आज माझं नाव सिद्धेश्वर नागनाथ गायकवाड, कवटाळी, उत्तर सोलापूर. ते शासनाने जे वाड्याचं नाही का रुंदीकरण केलं होतं ना, खोदे काम शासनानं, ते खोदे काम मशानभूमीत पाणी जाऊन म्हणून एक मोठा कट्टा टाकला होता मशानभूमीत, मशानभूमीच्या साईडला. ती मशानभूमीतला जी कट्टा आहे मोठा, ती धनंजय पाटील त्यांचे चार टिपर भाड्याने आहेत, स्वतःचा जे सी बी आहे. त्या जे सी बीने दोन दिवस झाले ती माती नेऊन कळंबचे एक शेततळं ती बुजवायला चालू आहे त्यांचं. दोन दिवस झाले ती माती उचलते ती. आणि पाऊस आला, पावसाच्या नंतर पाणी मशानभूमीत आल्याच्या नंतर पुन्हा ती एखादं प्रेत तिथं आणल्याच्या नंतर ती मशानभूमीत पाणी पूर्ण होत आहे. आता कट्टा उचलल्यामुळे ती पाणी मशानभूमीत घुसणार. आणि दोन वर्षापूर्वी आधी त्यांनी ना का पाणी निचरा होण्यासाठी चार खोदायची होती, त्यांनी आपलं ती शेततळ करूनच टाकली ती, म्हणजे माती खोदून सासूरच्या का ना बार्शी तालुक्यात सासुरी गाव आहे, त्या सासुरीमध्ये ती माती विकली ती दोनशे टिप्पर. आणि आता ती शासनानं वडा रुंदीकरण केलेली, ती कट्टा टाकलेली, ती मशानभूमीची माती पूर्ण त्यांना कळमनच्या एका शेततळ्याचं भरायचं चालू आहे ती शेततळं.